कुडाळ आणि करहर पंचक्रोशीतील शेतकऱ्यांची सध्या शेती मशागत आणि शेती भिजवण्याची कामे सुरू आहेत. त्यातच सध्या धोम उजव्या कॅनलला पाणी आले असल्याने शेतकरी पोटपाट तसेच आपल्या मोटारीच्या साह्याने शेतजमीन भिजवत आहेत. परंतु अलीकडच्या काही दिवसांपासून कुडाळ व करहर पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी आणि केबल मोठ्या प्रमाणात चोरी होण्याचे प्रमाण वाढले आहे. मोटारी व केबल चोरीला गेल्यामुळे शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान होत आहे. या चोरीबाबत शेतकऱ्यांनी अनेक वेळा पोलीस प्रशासनाकडे तक्रारी दाखल केलेल्या आहेत. परिसरातील भंगार दुकानात हे चोरीचे साहित्य खुलेआम खरेदी केले जात असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात येऊन दुकाने बंद करण्यात यावीत अशी शेतकरी व ग्रामस्थांनी तीव्र मागणी केली आहे. गेल्या काही महिन्यात तसेच नुकतेच आठ ते दहा दिवसांपूर्वी अज्ञात व्यक्तीकडून कुडाळ येथील असणारा जुना कचरा डेपो येथे मोटार केबल सदृश्य वस्तू आणून त्या कचऱ्याच्या ढिगामध्ये पेटवण्यात येत असल्याचे काही शेतकरी व नागरिकांना दिसून आले आहे. याबाबत शेतकऱ्यांनी विचारणा केली असता त्यांना अनोळखी व्यक्तींकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाली. त्यामुळे शेतकऱ्यांचा त्यांच्यावर संशय निर्माण झाला. अशा भुरट्या चोरीतून मोठ्या प्रमाणात केबल चोरीचे प्रमाण जावली तालुक्यातील ठिकठिकाणी भागात वाढले आहे. असे असताना चिरीमिरी चोरीसाठी शेतकऱ्यांच्या केबल मोटारी चोरून मुद्देमाल भंगार दुकानवाल्यांना विकला जात आहे. प्रशासन निपक्षपातीपणे चोरीचा तपास लावणार असल्यास आम्ही आमच्याकडे असणारे व्हिडिओ आणि फोटो प्रशासनाला देऊन सहकार्य करू, असे मत शेतकऱ्यांनी व्यक्त केले आहे. कुडाळ भागात असणाऱ्या कुडाळ ते सोमर्डी या रस्त्यालगत असणाऱ्या भंगार दुकानांमध्ये धार्मिक विधीसाठी वापरण्यात येणारा तांब्याचा कलशही विकत घेतला जात असल्याचे चित्र मोबाईल कॅमेऱ्याद्वारे टिपले गेले आहे. चोरट्यांकडून रात्री अपरात्री आडोशाचा फायदा घेऊन चोरीचा मुद्देमाल आणून तो पेटवला जात आहे. त्यामुळे त्याचा नाहक त्रास शेतकऱ्यांना आणि नागरिकांना सहन करावा लागत आहे. धार्मिक कलश व शेतकऱ्यांच्या मोटारी चोरीचे प्रमाण वाढले तर याला जबाबदार कोण राहणार? यात होणारे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान कोण थांबवणार? असा संतप्त सवाल शेतकरी वर्गातून विचारला जात आहे.